अरे संसार संसार होय ना.
हम्म जसा चुला तवा उर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
मग तशातला आलेला.
मग
आता गॅसवर बाजूची सवय झालेली आहे, त्यामुळे तू चूल
नाही, पण चुलीवरची जी भा भाकरी चव ती गॅसवर थोडी येणार.
मग ताच म्हणत. हा काजीत होतोय वांडर राखी. वांडर म्हणाले अजून टाइम झालो नाही, एवढ्यात जाऊ नको. ह्याच्यात तुझोच हात फास्ट चालता, तुझोच हात फास्ट चालता.
हा, माझा तोंड पण तेवढा चालतं आणि हात पण.
मग
हात लावून दिले नव्हते पण अर्चीची आई येऊन घेऊन नाही रे, भाकरी का भाजलेले मोजूचे होते माका, मी किती भाजले.
तव्याक तव्याक हात लावू दिलंस ना, ता फ्राउंटिंग मागसून होता ती बदकडनं.
आता ड्रेस घेऊ एक.
ताव पडला का?
हा?
पडद्या मागची अस म्हणून सांगतात तुका.
मग ड्रेस होय त्यांका.
तू तू हकडच्या चुलीवर ये, तकडे दिसत नाही काही ती, लय लांब रवत.
होय का?
ती सकाळी जाऊन तिथे बसली, ह्याच चुलीवर मी बसणार असं सांगितलंय, अजून उठलेली नाही.
असे हे माझे जावा आणि सुना काय उपयोगाचे ना. ती आमची सून ती कोण
खयची ही ना?
साशी घातल्या दुरात मारून पण ही वाऱ्या.
काय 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 गे
अरे सुनेन बकड वाऱ्या केली आणि ती तिकडे ह्याच्यात बसली.
सुनेन साशी एक माऱ्याक घातल्या. हा असा सांग,
आता उठणार आहे ती. आता मेकअप करून जाणार ती.
असा
साडी
गेलो ना, पावडर गेली तोंडाची, हो काळा दिसतोय.
तेव्हा कशा घरात कशा जाता हिताच घे नी था.
ह्याच पीठ लाव ग, मी नाही सांगते पूजा.
ती कोणी सांगले माहिती आहे? ही बघ
होय ना, जाऊ बाय.
मा जाव जाव
गपचूप बोलली बारीक ह्याच्यात पीठ फास म्हणून.
बोलणारी न बोलणारी पड्ड्या मागून
वर्षा तुम्ही जोमाट करशे हा. होय मी बाजूक राहून घराक जा. बारकी बरी आहे चित्रगंधा.
तिचं नाव काय ठेवलं असेल? मी सारखीच आहे
मग गुण गुण पप्पांचे.
पप्पांसारखे गुण आहे.
मग हातारच भाज ना, हातार भाज.
मग ये बघ,
हा तशी भाज भाज बघूये.
नाही आपल्या लोकांना नाही येत. दाखवतोय तुका आता फुटला
कोणा ही काय येत नाही अशी होणारच ना.
भाजशील की.
हो ही ऐकायची ना तशी भाकरीचा मारान गाडी ही. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, तर आपल्याच गावी आपल्या गावातील संजू भावे यांच्या घरी श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळो असतात. तर गेल्या वर्षीही आम्ही व्हिडिओ तुमका दाखवलेलो, उत्सव मोठो असता. तर चला तकडे जाऊचा. आणि हरसो बघा आत्तासो येता कामावर ना. होय होय जेवकच चाललंय. <laughs> जेवक महाप्रसादाक चाललंय, जेवक नाही महाप्रसादाक. हां तर ओमकार वगैरे सगळे कामाक गेलेत बरीचशी, पुणग्याक फोन लावताय तर काय उचलीत नाही. तर चला तर मंडळी भावेवाडीत येऊन पोचलंय तांबळवाडी. आणि आताही बघा सगळी सजावट वगैरे सगळा मस्त की केलेली आहे. तर चला भाजा लवकर झालाच नाही. हा हा काजीच होतोय वांडर राखीत.
हे एवढा वेळ कुठे होतास रे? अरे बाब,
वांडर म्हणाले अजून टाइम झालो नाही, एवढ्यात जाऊ नको.
पूनम ताई नाही आल्या,
पूनमताई बिजी आहेत कुठे.
पुष्पा पण नाही.
ता वांडर पिटाळता तेका ठेवून इलय ना आता.
बरं आहे तुमचं सीझन येलो का आपल्या भाकड्या.
मग सीझन इलो की वांडरांका सांभाळूचे लागतात, बिचाऱ्यांका दुखवता नाही धोंडो बिंडो मारून.
हे वांढरांची शूटिंग करीत जा ना, मग येऊचे नाही.
ए बा ए
तरी म्हटलं ही बोलणारी मा सगळे माणसं आकडे
त्यांची जरा शूटिंग कर वांढरांची, माझी तरी याच्यात तरी येऊचे नाही.
वांडरांचीच करू कवी. हे बघा इकडे सगळी जेवणाची तयारी चालली आहे जोरदार. भाकऱ्याची जबाबदारीच हिच्याकडे आहे.
होय तर पुरी हो
हा पुरी ना ताच म्हणत
पुरी पाय बी.
पुरी
<laughs>
सगळे काय ते मीच वाचतोय.
ता
मग पुन्हा म्हणे
पूनम काय माहिती फोन लावलाय काय लागलोच नाही फोन.
वाचा दिलं काय
हे बघा सगळी आत्ताच पाच मिनिटापूर्वी. हे बघा झुणको तयार होता, झुणको तयार होता. मेन मेनू झुणको हा. तर हे सगळे देवगड प्रपंच हॉटेलमधले आहेत. <laughs> पद्धतशीर काय ते भाजा. हा किती वाजलं सकाळपासून?
अरे म्हणजे का भाकरी पण. हा सकाळपासून दहा वाजता बसलोय,
किती वाजलं? भाजलं किती? मोजलं ना?
आज मोजलंय नाही.
एक एक मोजूक ठेवायचा.
हा ताच चुकला ना, हात लावून दिलंय नव्हतोय पण अर्चीची आई येऊन घेऊन नाही रे भाकरी का भाजलेले मोजूचे होते माका, मी किती भाजले.
तव्याक तव्याक हात लावूक दिलंस ना ता मग. हे बघा चुलीवरचे गरमागरम भाकरी. चुलीवर सगळं जेवण चुलीवर आहे बघा, गॅसवर शेगडीवर अजिबात नाही काय. ह्याच्यात तुझोच हात फास्ट चालता, तुझोच हात फास्ट चालता.
हा मग माझा तोंड पण तेवढा चालतं आणि हात पण.
मग आपल्याच ह्यानी सांगितलं.
हा आपली जावं.
<laughs>
काका म्हणा डाळ ढवळत आहे.
हे आमचे काका सुनील काका.
हा, हे सालाबादिक यांना
सुनील काका बापट.
सालाबाद साबाल सालाबादीत प्रमाणे ते आमच्याकडे असतातच.
हा सालाबादिक प्रमाणे. हा आणि हा आमचे मनोहर काका उर्फ मनू काका अभ्यंकर यांची आठवण
नारिंग्रे गावचे नारिंग्रे गावचे महामहोपाध्याय.
हम्म.
या सर्व कार्यक्रमामध्ये आम्हाला येते.
आज या गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं आमच्या नारिंग्रे गावामध्ये जयवंत कृष्णाजी भावे उर्फ भाऊ, आमचे सगळ्यांचे भाऊ, आम्ही त्यांना भाऊ म्हणून ओळखतो. तर यांच्याकडे दरवर्षी एक मोठ्या प्रमाणात असा गजानन महाराज प्रगट दिनाचा कार्यक्रम दरवर्षी साजरा कर होतो आणि त्या निमित्तानं लघुरुद्र आरती, महाप्रसाद, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारचा जो कार्यक्रम होतो त्याच्यात अनेक स्तरातले लोक, त्याचप्रमाणे सगळे बरेचसे ते दर्शनाला लोक येत असतात. आणि अशा प्रकारचा कार्यक्रम एक आमच्या अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या नारिंग्रे गावात शेगावसारखा कार्यक्रम एक इथे होतो, ते अभिमानाची गोष्ट आहे.
वोटिंग करूचा कधी होतं आता?
मग कधी आज कर पाठवलंय प चार कालपासून सुरुवात आहे, पाच पंचवीस तारखे तकतच.
कधी? आज आजपासून सुरुवात हा, आजपासून. या नारिंग्रे गावचं हे YouTube channel Colours of Konkan याला सगळ्यांनी भरघोस मतांनी वोट देऊन विजयी करा.
हा
धन्यवाद.
धन्यवाद.
हे वोट द्या सगळ्यांनी.
तर हे आपले संजू भावे
नमस्कार करायचा. यानि कानि जपापानि सर्वांतर प्रदान प्रदक्षिण पदे पदे नमः सर्वेदाय जगन्नाथाय साष्टांग प्रयत्नेन मया कृता श्री गजानन महाराज सहित सद्गुरु पादुकाभ्यां नमः.
आणि त्यांचा संपूर्ण परिवार.
आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमो नमः. प्रदक्षिणाभावेन नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि.
नमस्कार, मी मानसी माजगावकर.
हम्म हम्म.
आज आपण सगळेजण या गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या सोहळ्याला उपस्थित झालेलो आहोत. गावातले अगदी बाजूची सगळी गावं आणि सगळे गावकरी मंडळी या सोहळ्यासाठी लांबून येतात. माझा स्वतःचा परिचय द्यायचा झाला तर ह्या घराशी माझं बरंचसं जवळचं नातं. माझी मोठी बहीण जी जयश्री जयंत भावे, तिचे मिस्टर जयंत भावे, त्यांच्याकडे अगदी मी लहानपणापासून म्हणजे माझ्या कॉलेजच्या दिवसापासून मी येत आहे. आज तीस वर्ष आणि त्या दोघांनी हा नवरा बायकोनी हा सोहळा तीस वर्षापूर्वी सुरू केला आणि बघता बघता हा एक महासागर झाला आहे लिटरली. हां, लोक अगदी भक्तिभावाने येतात आणि लांबनं येतात. म्हणजे थोड्या वेळाने ती इतकी गर्दी होईल की हजारोने लोक येतात आणि त्या हजारोंच्या लोकांमध्ये आवाज नसतो, हा अगदी शांतता असते. प्रत्येकजण एक चांगला भाव घेऊन आलेला असतो, अगदी म्हणजे अध्यात्माचा भाव म्हणा, तर मनात कुठेतरी हृदयामध्ये प्रत्येकाच्या गजानन महाराज आहेत आणि आलेले आहेत. मी तर म्हणे प्रत्येकाच्या रूपाने आलेले आहेत ह्या सोहळ्यामध्ये, असं मला वाटतं. ठीक आहे, मला एवढंच बोलायचं आहे. Thank you.
केस फुकान फुकान पांढरे झाले तुमचे.
हा माझ्या मैत्रिणी बघतात ना तुझे व्हिडिओ.
हा हो, वोटिंग करूचा माहिती आहे ना आमचा ह्या इला काय त्या कोकण सन्मानमध्ये नाव हा त्याका वोटिंग करूचा.
कोणा काय कधी करूचा?
कधी? आजच आजच करा.
आजच करायचं? कुठे करायचं?
मोबाईलवर, इंस्टाग्रामवर ना.
माझ्या मैत्रिणी आलेले येणार ना, ते सांगत होते आम्ही बघतो व्हिडिओ त्याचे बाबूचे तुमच्या.
मग
ते त्यांना गाव बिव आमचं लय आवडलंय.
मग तुम्ही आयडिया भारी केला. तकडच्यांका गरम होऊ दे म्हणाले अकडे पळाय.
अरे पूनम खया
हा अगे तू इल काही गमलंच ना, या बघ लक्षच ना.
आता इला
पूनम का विचारतोय ना?
अकडे ना, अकडे यायचा तकडे तू एक
आता इला दहा मिनिटापूर्वी.
कोण कोण मीच बोलवतोय ते काय बोलते दहा वाजता आता आली हे आपली पावलं.
आमका काय दिसलंच नाही.
अरे मी बाहेर बसली ते
ते मग तोंड दाखवायला ना म्हणजे कळलं.
बघ अशी दहा वाजता.
नाही तर काय, आपण टायमिंग वर इली त्यामुळे ती सांगता.
पहिलो नंबर लावलाय बाबा.
कोणी पहिलो नंबर लावलाय?
आठ वाजता आली ना. आठ वाजल्यापासून बसली आहे, उठली नाही.
गेल्या वर्षी काही गमली नाही म्हणून म्हणतं.
गेल्या वर्षी आराम केलेला म्हणून ह्या वर्षी डबल आहे करायचं.
तर मंडळी आता थोड्याच आता आरती सुरू होतं, तर आरती घेऊया आणि नंतर मग महाप्रसाद. तर बरीचशी मंडळी जमलेली आहे बघा.
जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया स्वामी गणराया अवतरलासी भूवर जन गुणधाराया जय देव जय देव. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना करुणी गण गणात होते या भजना होते या भजना. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना करुणी गण गण गणात होते या भजना होते या भजना. आता हरिहर गुरुवर तुझी सुख तुलना तुझी सुख तुलना तिकडे पाहावे तिकडे तू दिसती नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया स्वामी गणराया अवतरलासी भूवर जन्मताराया जय देव जय देव. लोटांगण.
सद्गुरु स्वामी गजानन.
बा हा स्लो झालो तुझो.
एका परी उगाच काहीतरी सांगत.
होय बघ, बाकीच्यांचे पटापट चालाक लागले, कारण त्यांका माहिती आहे टायमिंग टायमिंग त्यांचं होय तिलं.
हा होय काय? हा ती आता बसली बरी भुकेली. कधी बसतो असा झाला.
मग ही बिस्किट वाटतं आता लय लवकर.
हा
खय घे भुकेली भुकेलास की
का आपला
मग ताच म्हणत थंडा बिंडा मागवायचा ना. संपला गपचूप पियाला. हम्म. वरणा ऊन आणि
वरणाहून खाली इकडून हे आग आहे, धूर आहे.
आग आहे
ते त्यांचा हात चालता काय गो?
ना ये
हा
असं असं करत राहायचं.
काय तो फक्त आवाज नाही आता.
चे ही नको माका नको आता मी जेवणार आहे. इलो दाबोळ्यात. हम्म घे ती सांगता आमचा हात चालता तकडे तोंड चालता म्हणतात.
नाही नाही तिकडे तोंड लय चालतं, सगळ्यांची आवाज लय.
मग अरे संसार संसार होय ना.
हम्म जसा चुला तवावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
मग तशातला आलेला.
मग
आता गॅसवर बाजूची सवय झालेली आहे, त्यामुळे तू चूल
नाही, पण चुलीवरची जी भा भाकरी चव ती गॅसवर थोडी येणार.
मग ताच म्हणत
मग आणि वर्षात ना एकदा मजा वाटता पण. हा
वर्षात ना एकदा चुलीवर भाजतो.
हो, गॅसवर चुलीवर तो प्रश्नच येत ना.
आम्ही बाबा चुलीवर भाजतो अजून.
मग आमचा वर्षात ना एकदा,
आमच्या आधी आता चटके लागायचे लागतात.
म्हणून तर मजा वाटता जरा बाजू.
हम्म. तरी बघा सगळी आता जेवण वाढूची तयारी चाललेली आहे. कैसाव काम करताना मुक्याने नाही करायचा, बोलान करायचं.
आम्ही मुक्याने करतच नाही, आमची भावेवाडीतली लय बोलणारी आहे. खरंच सांगताय.
माका तर वाटत नाही कोण बोलणारी नाही द्यायचं.
नाही नाही, आमच्याकडे भरपूर बोलणारी आहे. हातावर चालवतो आणि तोंडावर चालवतो.
ही सांगता मी कॅमेऱ्याच्या मागसून बोलणारी आहे, ही सांगता.
कोण?
मग
होय ग. नाही नाही, बोलते ती पण.
हे एक कलरची साडी नाही ते यंदा तुमचे
नाही जमते, एक कलर आम्ही सोडला.
कशाक
या गावात असता, या मुंबईत असता, या चिपळूणात असता, कोण जागेवर नसतात.
तूच जाग्यावर नसताल म्हणून सांगता.
मग
आता साडी नेसत नाही रे माणसा, ड्रेस घालत ना, मग साडी आता फुकट जातो.
आता ड्रेस घालतो ना, म्हणून साडी नको वाटतंय का?
फ्राउंटिंग मागसून होता ती बदकडनं ताव पडला का?
आता ड्रेस घेऊ पाहिजे.
पडद्या मागची आती, पडद्या मागची आती, पडद्या मागची,
आ
पडद्या मागची अस म्हणून सांगतात तुका.
बघ पुढे घेऊन ये.
पडद्या मागची आती. नाटक इकडे पुढे चालू असतात आणि पाठीमागून सांगत असतात ना, हे हे बोल ते बोल, तसं आहे ते.
तसं आहे, मधीच मधीच तू भाषा बोलतेस तसं आहे
आता येता काय काय शब्द येतात रे, नाही तर नाही येत.
तेव्हाच
गावच्या सारखं गावी बोलावं लागतं, मुंबई सारखं मुंबईत बोलावं लागतं, हो की
अरे आता ब- साडी अंगात लाव बघत नाही,
तू
नाही?
ड्रेस होय त्यांका.
तू हकडच्या चुलीवर ये, तकडे दिसत नाही काही, ती लय लांब रवत.
होय का?
सकाळीच
मग
अरे माका बोलवल्यानी नाही ऐकलं, बोलवल्यानी नाही.
अडवलेली आहे, सोडणार नाही. ती सकाळी येऊन तिथे बसली, हेच चुलीवर मी बसणार असं सांगितलंय, अजून उठलेली नाही.
असे हे माझे जावा आणि सुना काय उपयोगाचे ना.
का उपयोगाचे ना
सुना आणि जावा.
सुना आणि जावा, ही आमची सून.
खयची
खयची
ती कोण तुझ्या
ही ना.
ही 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 सून आहे आमची.
हं. काय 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 गे
अरे सुनेन बकडे वाऱ्या केली आणि ती तिकडे ह्याच्यात बसली.
सुनेन साशी एक माऱ्याक घातल्या. हा असा सांग म्हणून तिका तकडे टाकले ती बघ दुरात टाकले.
दुरात टाकल्या ना.
तिनेच टाकली आहे तिकडे.
सकाळी आठ वाजल्यापासून भाकरे भाजता, आठ वाजल्यापासून
सकाळपासून आठ वाजल्यापासून आम्ही भाकरी वाजवलं, आता कंटाळाच येणार.
आता एक वाजत इलो.
मग दोन पिशव्या आले ते बघ, पिठाचे
पन्नास किलोचे
पन्नास किलोच्या आधी
अधिक होतात.
मोठ्या दोन.
आणि तसा काळजी करण्याचं कारण नाही, ती असताना तुमका जाय जागा धरायला लावतली बरोबर.
आता उठणार ती, आता मेकअप करून जाणार ती.
असा
आता साडी बिडी
गेलो नाही, पावडर गेली तोंडाची.
तेव्हा
हो, काळा दिसतोय.
धुरान काय वाढली धुरान.
आता जरा आता जरा पीठ थापू येतोय.
जा जा
कशा घरात कशा जाता हिताच घे नी था.
याच पीठ लाव ग.
आता सांग लाव.
मी नाही सांगते पूजा.
ती कोणी सांगल्या माहिती आहे? ही बघ
होय ना, जाऊ बाय.
मा जाव जाव
गपचूप बोलली बारीक याच्यात पीठ पास म्हणून.
न बोलणारी न बोलणारी पड्ड्या मागून बोलणार.
वर्षा तुम्ही जोमाट करशा हा? होय मी बाजूक राहून घराक जाय.
भांडणं करशात तो आपलं निघान जाईल काय हो.
हो
पीठ हा
ऐकलं
अरे तरी म्हटलं ही गमत नाही कोणतरी मी म्हणतोय कमी आ.
एक करूया.
मगापासून विचारलंच नाही दिसल्यावर आता.
ती डायरेक्ट तयारी बी
हो, दिसल्यावर विचारता मगापासून ह्या
नाही तरी पण एक पापड भाजतात ती तकडे. आणि तू म्हटलं काही गमलंसच ना. मग हे बघा सगळी महिला मंडळ एकत्र येऊन भाकरे बाजूचा कार्यक्रम चालू आहे. हो बघा कोण पुष्पा व्ही आय पी माणूस हा, व्ही आय पी माणूस पुष्पा.
हा?
हा
पूनम टायमिंग वर इलो, टायमिंग वर इलो. आम्ही मगाशी वाट बघतो. हा
तो बघ टायमिंग वर इला दा बघ.
मगापासून विचारतो रवला खय रवला खय.
मग चार भाकरे भाजलं नसतं इला लवकर असतस तर बरोबर ना.
होय तसा तसा होय तर.
तरी बघा सगळी दर्शनासाठी लाईन लागली आहे. पुणग्या आत्ताच इला या बघा टायमार इला. <laughs> असं असं तिने सांगितले आणि मी ना.
काय करू का तुझ्यामध्ये काय करू काय
नामदेव पवार, नामदेव पवार
आणि हे नाही मध्ये काय तर सांग ना तो.
ता सांग एका काय सांगा
ते एका सांगते त्या मी आता माझ्या
आता कार्यक्रम
तो मेन माणूस आला तो माका फक्त महाशिवरात्री गावात आहे त्याका काय सांगते तर फक्त ऐकून.
तुम्ही काय सांगताला?
चांगला तेवढा केला झाला.
ता घेतलंय ता झाला. आता तुका जेवणार महाप्रसादवाल्यांका घेऊक नको पहिला.
वायच जरा थांब, वायच थांब जरा दहा मिनिटं थांब.
का आला झाला दमलं म्हणजे
ना नाही पूनमले उठवले. भासतय म्हणाला दोन मी इलय आता दोन भासतय.
मग बरोबर हा.
नाही घेऊ.
पुणग्या बघा भाकरी बाजूक सुरुवात केला नाही बघा. हिला हिला म्हणाला बाया बघ हिला मग हम्म
सकाळपासून आठवण काढून हैराण जाऊ झाला.
तरी बघा महाप्रसाद वाढूक सुरुवात झालेली आहे. आणि ती बघा तकडे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे.
सीताकांत स्मरण हर हर महादेव. मंडळी सुरुवात करा.
हम्म. तर फायनली मंडळी हे बघा महाप्रसादासाठी बसलेले आहोत साईराजाच, बाकीचे अर्स वगैरे ते साठी कर. काय रे हो बघा भाकरी घेऊन येलो. हे हो बघ तुझा मित्र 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 खास मित्र बाबा, तो सायग्याचा मित्र खास. झाला झाला मग होऊन घे. मी जेवलोय येत मग जिलेबी दाताक लागत नाही हा. होय.
मी आणि खायचं नाही रे.
<laughs> महिला मंडळांच्या कडे पंगत बसलेली आहे ही बघा. झाला उठलाच रे ब जेवणच झाला मग का. आता मस्तपैकी माझं काम झालेला, आता मी चाललंय.
हा जेवण बिवण आमच्या आधी झाला मग.
तुम्ही माका वाटलं तकडे खंय गमलाच नाही ती, म्हटलं झालं की का तुमचा.
मग किती वेळ झाला?
छे अजून
मग अजून आहे थोडा आहे.
हे बघा अजून भाकरी बाजूचं काम चालू आणि मंडळी बरीचशी जेवची आहे. हिनं मनारच घेतलं ना, मी म्हणाली भाकरी भाजल्याशिवाय जोपर्यंत होईत नाही तोपर्यंत जा पुरे.
जाऊचं येत नाही, पुरं करतो पुरं मानात
जेवलंय तर माझ्या आता अंगार येऊक लागला.
अंगार येता धडबडा नको अजिबात. ताट रो.
चला बारकी बरी आहे.
हो
तिचं नाव काय ठेवलं असेल?
चित्रगंधा नाव लांबलच गाव ना, चित्रगंधा.
चार अक्षरी. चित्रा चित्रा करू दे नको.
होय होय
चित्राच म्हणतात ना?
नाही चित्रगंधाच म्हणतात.
मम्मी सारखीच आहे छोटी.
मग दिसायला मम्मी सारखी आहे.
हा दिसायला तशीच आहे.
गुण बापसाचे होत,
बारकी. हा? पप्पांच्या वळणार नाही.
गुण गुण पप्पांचे आहेत.
पप्पांसारखे गुण आहे.
हा मग हातारच भाज ना, हातार भाज आहे तशी भाज भाज बघूये.
मग ये बघ भाज म्हणजे भाजा दाखवतोय तुका आता फुटला आपली
नाही आपल्या लोकांना नाही येत.
कोणा ही काय येत नाही अशी होणारच ना.
भाजतील की.
हो ही ऐकायची ना तशी भाकरीचा मारान गाडी ही.
भाकरीचा मरण कसा काढू? अरे अगोदरची इटाबाई, अगोदरची नाचण्याची भाकरी पीठ लावायचं
हम्म.
दिप्या पोटावर असं हात फिरवतं काय तोच म्हणतं पद्धतशीर फिरव वाटत तर नाही, बॉडी ताणत नाही हा. तर मंडळी, हा कार्यक्रम आपल्या भावे कुटुंबीय आणि संजू भावे यांच्या घरी असतात आणि खूप चांगल्या प्रकारे केलं जातं सगळा. आज किती तीस वर्षहून अधिक कार्यक्रम साजरो केला जातो खूप चांगल्या प्रकारे आणि खूप प्रतिसाद पण हा. सगळी मंडळी बाहेरून दहिबाव नारिंग्रे बाहेरच्या गावातली असतात मंडळी भरपूर दर्शनासाठी वगैरे येतात. चला तर मग आता ह्यो व्हिडिओ इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. असेच आपले नवनवीन व्हिडिओ येत बस येत राहणारच आहोत. तर चला बाय बाय.
व्याधी वारून गेले कैका संपन्न, हरविले भक्ता लागे विठ्ठल दर्शन, विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, नौका तव चरण. आम्ही दास गणूचे मान्य करा गवण. जय देव जय देव जय जय संतेश्वर स्वामी गणराया, स्वामी गणराया. अवतरला श्री भुवन जन्मताराया. जय देव.